पैसे देण्या-घेण्याच्या व्यवहारावरून एकोणीस वर्षीय तरुणाची हत्या झाली आहे. ही खळबळजनक घटना येथील इंडियन मॉडेल इंटरनॅशनल शाळेच्या पाठीमागे रेणुकानगर येथील मोकळ्या मैदानात व तेथेच असणाऱ्या एका पत्र्याच्या शेडमध्ये शुक्रवारी रात्री घडली आहे. अथर्व दिनेश जाधव असं मृताचं नाव आहे. या प्रकरणी प्रसाद लोंढे, बाळू काळेसह त्याच्या साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की विजापूर रस्त्यावरील अमृतनगरातील रहिवासी दिनेश जाधव यांचा मुलगा अथर्व यास तीन वेगवेगळ्या चारचाकी गाड्यांमधून आलेल्या टोळीने त्यांच्यासोबत आणलेल्या लाकडी काठ्या, लोखंडी रॉड व कोयत्याने मारून गंभीर जखमी करून त्याचा खून केला. त्याच्यासोबत असलेल्या प्रदीप मंगळवेढेकर, शिवकुमार तंबाखे, राहुल साठे, समर्थ माटे यांनाही जबर मारहाण केली. या प्रकरणी दाखल फिर्यादीनुसार प्रसाद लोंढे, बाळू काळे, सागर कदम, केदार गुमटे, मनोज सूर्यराज उर्फ भाईजी, अजिंक्य शाबादे, प्रकाश शिंदे उर्फ बुद्धा, जॉकी थोरात, विनायक जाधव आणि त्यांच्या अन्य साथीदारांविरुद्ध भारतीय न्याय संहिता क्रमांक एकशे तीन एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद चार, एकशे एक्क्याण्णव एक, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद, तीनशे चोवीस तीन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन तीन, आर्म ॲक्ट चार ऑब्लिक पंचवीस, म पो काक एकशे पस्तीस प्रमाणे विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत.